वेळ गेली की सगळं गेलं. एक हृदयस्पर्शी कथा वेळेच्या किमतीची. आपण सर्वजण म्हणतो उद्या करू, आज अजून वेळ आहे, पण खरं तर वेळ कधीच थांबत नाही. ही कथा आहे आदित्य नावाच्या युवकाची, जो हुशार असूनही वेळ वाया घालवत राहिला आणि जेव्हा वेळ निघून गेली तेव्हा त्याला पश्चातापाशिवाय काहीच उरलं नाही. पण प्रत्येक चुकलेला क्षण काहीतरी शिकवतो आणि त्या शिकवणीतूनच यशाची वाट सुरू होते. ही प्रेरणादायी कथा नक्की ऐका आणि बघा, वेळेचे सोनं करण्याची कथा आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुजाता यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर कथेला सुरुवात करूया. आदित्य आदित्य बावीस वर्षांचा हुशार पण आळशी युवक होता. आई बाबा आई बाबा काळजी करणारे पण कठोर न वागणारे असे होते. प्राची शेजारी राहणारी मुलगी, वेळेच्या बाबतीत शिस्तीत यश मिळवलेली मुलगी होती. स्वप्न मोठं पण कृती मात्र शून्य होती. आदित्य लहानपणापासूनच हुशार होता. शाळेतील सर्व शिक्षक त्याचे कौतुक करत. पण एक गोष्ट कायम त्याच्या लक्षात राहिली, तो फार कामात टाळाटाळ करायचा. काहीही असो, तो म्हणायचा, अरे वेळ आहे ना अजून, उद्या बघू, आता रिलॅक्स बसू. असं करता करता कॉलेज सुरू झालं. आजूबाजूचे सगळे अभ्यास करत होते, वेगवेगळ्या स्पर्धा देत होते, इंटर्नशिप शोधत होते. पण आदित्य तो अजूनही मोबाईल्स, गेम्स, रात्री उशिरापर्यंत वेबसिरीज, सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. तो या चक्रात पार अडकून गेला होता. आई म्हणायची, वेळ घालवू नको, पुढचं काहीतरी ठरव. पण आदित्य घरात हसून म्हणायचा, आई तू फार टेन्शन घेतेस, वेळ आहे अजून. एक दिवस संधी दारात येते, पण आदित्य झोपेतच असतो. तिसऱ्या वर्षात कॉलेजमध्ये एक मोठी कंपनी कॅम्पस प्लेसमेंटसाठी आली. प्राची, जी आदित्यची शेजारीण होती, तिने वेळेवर तयारी केली होती. मॉक इंटरव्ह्यू दिले होते. आदित्यला वाटत होते, माझा सी व्ही मस्त आहे, मी बोलण्यात चांगला आहे, सहज होईल. पण प्रत्यक्षात मात्र कृती वेगळीच होती. इंटरव्ह्यूला उशीर झाला आणि तयारी काहीच झाली नाही. सगळा घोळ होऊन बसला आणि संधी हातातून निसटली. प्राची निवडली गेली आणि आदित्य बाहेर पडला. त्या रात्री पहिल्यांदाच आदित्य शांत बसला नाही. मोबाईल हातात नव्हता, गाणी हातात नव्हती.
फक्त फक्त आणि फक्त शांतता आणि पश्चाताप. त्याच्या मनात एकच विचार घोळत होता, वेळ माझ्या हातात होती, पण मीच तिला फिसकटून दिलं. शेवटी उशीर झालेला असतो, पण संपलेलं नसतं. आदित्य खचला. काही दिवस नैराश्यात गेले. पण एक दिवस त्याने स्वतःच्या मनाशी ठाम ठरवलं, मागचं बदलता येणार नाही, पण संपलेलं पुढे घडवता येईल. त्याने मोबाईलवर टाईम लिमिट लावला. सोशल मीडियाचा वापर बंद केला. रोज सकाळी सहा वाजता उठून नवा अभ्यासक्रम सुरू केला. नवीन स्किल्स शिकला. डेटा ॲनालायटिक्स, कोडिंग, कम्युनिकेशन यासारखे. एका वर्षात त्याने स्वतःला पूर्णपणे घडवले. आज तो एका उत्तम कंपनीत डाटा ॲनालिस्ट म्हणून काम करतो. पगारही उत्तम आहे, आत्मविश्वासही मजबूत आहे आणि वेळेच्या व्यवस्थापनाबाबत लोकांसमोर बोलतो सुद्धा चांगलं. यातून काय शिकवण घेणार आपण? वेळ ही पाण्यागत असते, धरून ठेवताही येत नाही. संधी वेळेतच येतात, पण वेळेतच ओळखायला शिकलं पाहिजे. यशाची सुरुवात वेळेच्या शिस्तीपासूनच होते. पश्चातापाच्या आधी वेळेचे भान ठेवा, नाहीतर वेळ गेली की सगळं गेलं हे वाक्य म्हणत जगावं लागतं. वेळ वाया घालवणं म्हणजे स्वतःचे आयुष्य वाया घालवणं, मागे ढकलणं. वेळेची किंमत ओळखायला वेळेची किंमत ओळखली की यश तुमचंच होते. चला तर मग व्हिडिओ व्हिडिओ आवडलाच असेल यात काही शंका नाही. चला तर पटापटा लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा गोष्ट आवडली का.